चल भाऊ, धन्यवाद धन्यवाद सगळ्यांना.
हा,
ओके, फायनली आपलं मटण घेऊन झालंय. हा कुठे आहे?
जलावर
गुहागरचा रस्ता लय डेंजर आहे आमचा.
काय नाही, इतकं नाही,
आयला सरकलं की काय?
काय नाही, तो असंच आहे. पुढे पाटील लागलेला
हा? चला मित्रांनो, गुलाबी सारी आहे लाल लाल लाल. कुठे गेला? गाण्याला जरा आता मस्त की जरा वाजवतो. ए भाऊ, हा ग्रीन लावलास तो इथं लावून कोण देतोय चिपळूणात?
इथे आहे ना आपल्या इकडे.
किती घेतो लावायचे?
जास्ती नाही, बनवून लावायला लागेल.
मी बनवलं त्या गाडीला, मला इथं लावायचं पण त्या आयरीसाठी चांगलं वाटेल काय?
दोन मिनिटात लाईट
जा दुसरं नाही, इथं लावायचं आहे मला, ह्याला पाहिजे फक्त ही. अरे होते आपल्याकडे, गेली कुठं? गाणी लाव जरा मस्त की माहोल बना दे भाई. चला गणपती बाप्पा मोरया. चला चिपळूणकर बाय बाय. आणि चाललो आम्ही गुहागरच्या दिशेचा प्रवास करण्यासाठी, गुहागरच्या दिशेने. संध्याकाळचं चिपळूण भारीच वाटतं, पण या खड्ड्यांमधून प्रवास करायला नको वाटतं.
काय आहे ना?
ते बघा चालू केलं नाही. ओके अभि चालू कर.
Bluetooth mode. Paired.
अरे खरं
Disconnected.
पडणार नाही ना?
हा तेच म्हणून सांगतो, बाकी लक्ष दे आता.
काय पडते बरोबर.
तू ती दोरी घेतलीस ती दिलीच वाटतं. ती नाही तिकट दोरी मला वाटलं ते आपलं काका चाललं बघा.
त्या घ्यायलाच राहते. काय नाव आहे?
I P I P काहीतरी आहे.
I P L eight zero.
काका नाचतायत बघ कसं, हे पाटे बिटे भारीच आहेत. रिक्षा आहे, रिक्षा आहे भाऊ. आशिष मोटर मातोश्री कसला लावलेलं बघ सूर्य.
का कनेक्ट नाही होत आहे?
परत कर चालू करून कनेक्ट ही कर, सर्च मार आधी. नवीन आहे, दोन नाव आहेत.
Bluetooth mode.
T T six eleven.
गुलाबी सारी आणि लाली लाल लाल, दिसत मी भारी राजा, फोटो माझा काढ.
अब्बोगर काशी you
Cleared.
Okay, अभी बजेगा ना भिडू गाना. बरोबर सावका. गणपती व्हायचं, गणपती बाप्पा मोरया. आज गटारीच्या दिवशी पाऊस नाही, मस्त वातावरण आहे एकदम कडकडीत. गुलाबी साडी आणि लाली लाल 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 ते सगळे लाली तुझे फोटो माझा काय. चिपळूणकर काय व हा खड्ड्यांचा माहोल. अरे देवा, ते डुकर दिसले ते आपल्याला माहिती. ये बघा, रस्ते में खड्डा, खड्डे में रास्ता, कैसा प्रवास करने का भाई. आयुष, या आयुष्य इथं चालला.
मेघ तोरण बांधूनी
ए, अभी मजा आएगा ना भिड़ो, माहौल बना दिया.
आज
सजले अंबरात ओ
मेघ तोरण बांधूनी
सजले अंबरात,
आज सजले
अंबरात
मेघ तोरण
बांधोनी सजले अंबरात,
आज सजले अंबरात. माझ्या देवाचा देव बसला
सृष्टीच्या देवारात, माझ्या देवाचा देव बसला सृष्टीच्या देवाऱ्यात. एक तोरण बांधूनी सजले अंबरात, या सजले अंबरात, या सजले अंबरात, सजले अंबरात. मित्रांनो, असं आहे ना, शक्तिधराची गाणी लागली ना तर कोकणी माणसाच्या अंगात यायला वेळ नाही लागत. तसंच काहीसं ड्रायव्हरच्या अंगामध्ये पण यायलाच पाहिजे, त्याशिवाय कोकणी ड्रायव्हर समजू शकत नाही मित्रांनो. आपली गाण्यावर गाडी चालणारी भाई. हा, हे बघा, हा. <laughs> लेवल.
तोरण बांधूनी सजले अंबरात, आज सजले अंबरात. तोरण बांधूनी सजले अंबरात, आज सजले अंबरात. गाऊन घेतो तू गाणी, तुझ्याच रूपी वाढविले आई वडिलांनी.